मध्यंतरीच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अत्यंत एक दुर्घट दुर्घटना घडली. या ठिकाणी आपल्या जत शहराचे कुटुंब प्रमुख आणि राष्ट्रवादीचे जत तालुक्याचे नेते सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या पत्नीचं आकस्मिक बहिणींचं निधन झालं आणि त्या धक्क्यातून सावरण्याचा आम्ही या ठिकाणी सर्वांनी प्रयत्न केला आणि त्याच वेळेला शिंदे सरकारांचा सुद्धा आमदारकीसाठी आपण या ठिकाणी फॉर्म भरलेला होता, परंतु वरिष्ठ नेत्यांच्या आदेशामुळं या ठिकाणी आपण शिंदे सरकारांचा फॉर्म पाठीमागं काढून घेतला आणि हा या ठिकाणी आमदारीच्या निवडणुका झाल्या. झाल्यानंतर शिंदे सरकार यांनी सक्रिय राजकारणामध्ये मला भाग घ्यायचा नाही असं त्याने घोषणा केली. कुठल्याही पक्षात न जाता मी माझ्या घरी बसतो, परंतु साहेबांच्यावर असणारं प्रेम आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर असणारं प्रेम कुठल्याही पक्षात न जाता त्या ठिकाणी त्यांनी थांबलं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये सरकारांना सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी आम्ही सांगितलं या ठिकाणी आपण थांबून चालत नाही. आज जवळजवळ चाळीस वर्षे या तालुक्यामध्ये आपण राजकारण करतात आणि या राजकारणामुळे आपल्याला बऱ्याच कार्यकर्त्यांना पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. आणि भविष्यामध्ये आता पडता काळ पाटील साहेब ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळेला ह्या जत तालुक्यामध्ये सहा टी एम सी पाणी देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्यावेळेला आम्ही गावोगाव फिरत असताना शिंदे सरकारांचं भाषण त्या ठिकाणी मला आजही आठवत आहे की त्यांनी सांगितलं चंद्र सूर्य असूसपर्यंत सुद्धा साठ टी एम सीचे पाणी आपल्याला दिलं या जत तालुक्याला, कोणी हे काढू शकत नाही. आणि याचा सरकारला सांगितलं की ह्या ठिकाणच्या आपल्या कार्यकर्त्यांना ह्या भागामध्ये खरोखरच राष्ट्रवादी जर आपल्याला वाढवायची असेल तुमची ह्या ठिकाणची गरज आहे. त्यांनी राजीनामा त्या ठिकाणी मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्याकडे दिलेला होता, परंतु त्या ठिकाणी साहेबांनी आम्ही सर्वांनी जिल्हा अध्यक्ष देवराव दादा यांनी विचार केला की या ठिकाणी त्यांचे आम्ही राजीनामा सुद्धा त्या ठिकाणी स्वीकारलो नाही, म्हणून त्यांनी त्यांनी त्यावेळेला पक्ष सोडलेला नाही. पूर्ण चर्चा सर्व कार्यकर्त्यांच्या झाल्यानंतर आज शिंदे सरकारने ठरवलं की आपण सक्रिय राष्ट्रवादीमध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करायचं. आणि हे काम करत असताना साहेबांनी ह्या जत तालुक्यामध्ये आम्ही वेगळ्या काँग्रेसमध्ये त्यावेळेला होतो, परंतु साहेबांनी ह्या जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून ह्या विभागामध्ये ह्या जत तालुक्यामध्ये जिल्हा अध्यक्षपद दिलं, जिल्हा परिषदचं सभापतीपद दिलं, की आज जी मोठी झाली त्या ह्या भागातनं आपल्याला राष्ट्रवादी म्हणून सोडून गेले. पण साहेब एकच ह्या वेळेला सांगतो की निश्चितपणानं गेल्या दोन तीन महिन्यापासून वेगळ्या पद्धतीनं नवीनाला सोबत घेऊन आज जत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद संघ आहेत आणि एक मार्क एक नगरपालिका. तर नऊ जिल्हा परिषद मतदारसंघापैकी कमीत कमी आज चार मतदारसंघ आम्ही पूर्ण पिंजून या ठिकाणी काढलेले आणि राहिलेले दोन मतदारसंघ होते दोन तीन, त्या ठिकाणी संधी शिंदे सरकारचं जास्त वर्चस्व आहे. आणि आमची विनंती होती की सर्वांनी मिळून जत तालुक्यामध्ये असणारे तुमचे कार्यकर्ते आणि ह्या भागामध्ये असणारे तुमचं नेटवर्क ठीक आहे आज आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे मुळीक साहेब आम्ही सर्वांनी ह्या ठिकाणी चर्चा केल्यानंतर साहेब म्हटले या ठिकाणी आपले सुनील शिंदे आजही मी समजतोय निर्मळ मनाचा माणूस आहे की एक वेळा दिलेला शब्द कधी न पलटणार. तर या ठिकाणी आज निश्चितपणानं साहेबांनी सुद्धा या ठिकाणी ह्या जत तालुक्यावर फार मोठं प्रेम केले आणि निश्चितपणानं साहेब तुम्ही ज्या पद्धतीने जत तालुक्यामध्ये पाण्याचा जो विषय झाला आहे घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही निश्चितपणाने केलंय आणि त्याचं फलित म्हणून आज आपल्या जिल्हा परिषदच्या नगरपालिकेच्या निवडणुका होतील, निश्चितपणानं तुम्हाला त्या ठिकाणी दिसून होईल. यश आम्ही निश्चितपणानं संपादन करू. तुमच्या पाठीवर जर आम्हाला थाप आणि पाठीवर हात शंभर टक्के ह्या जत तालुक्याला पूर्वी आहे आणि ह्या पुढेही भविष्यात तुम्ही देणार निश्चितपणानं कार्यकर्त्यांना त्याची खात्री आम्हाला ह्या ठिकाणी आहे. आणि ही खात्री बाळगून आम्ही या ठिकाणी आज आज कोण आमच्याबरोबर येतील न येतील, परंतु निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्ष त्या ठिकाणी वाढवण्याच्या दृष्टीनं साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या जत तालुका जत तालुक्यामध्ये पूर्वी राष्ट्रवादीचं ज जसं गतवैभव या ठिकाणी होतं निश्चितपणाने या ठिकाणी आम्ही प्रयत्न सर्वजण मिळून या ठिकाणी करू. आणि आज आपण ह्या ठिकाणी आलात आणि आज त्या ठिकाणी येऊन सुनील शिंदे सरकार या ठिकाणी उद्यापासून आम्ही गतिमान या ठिकाणी कार्यक्रम घेऊ. एक ऑगस्टपासून बापूजी बापूंची जयंती आहे, बापूंच्या जयंती दिवशी त्या ठिकाणी इस्लामपूरला आम्ही येऊन बापूंच्या बापूंच्या पुतळ्यांना हार अर्पण त्या ठिकाणी करून निश्चितपणाने एक ऑगस्टपासून जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी वाढवण्याच्या दृष्टीने निश्चितपणानं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकीच्या माध्यमातून आज लोकांच्या पुढं आपण जाऊ आणि केलेलं कार्य लोकांच्या समोर या ठिकाणी सांगण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. आज आज साहेब या ठिकाणी तुम्ही आलात आणि या ठिकाणी या सरकारला सदिच्छा भेट दिली त्याबद्दल सर्व जतकरांच्या वतीनं सरकार शिंदे कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
शरदचंद्र पवार या पक्षाच्या माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार साहेबांच्या या ठिकाणी पक्षाच्या बळकटीकरणासाठी एकत्रित होऊन काम करण्याच्या निर्धार मेळाव्यासाठी सरकारांच्यावरती प्रेम करणारे आपण सगळेजण मंडळी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, त्याचबरोबर पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय देवराजदादा, त्याचबरोबर पक्षाचे कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक बापू, त्याचबरोबर सरचिटणीस बाळासाहेब बापू, तालुका अध्यक्ष मनसूर चाचा खतीब, त्याचबरोबर आपण सगळेजण इथं या परिवारातले आपण सगळे मंडळी या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण एक दिलानं एकमुखानं आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात चांगल्या पद्धतीनं काम करूया. उपस्थित सर्वजण राहिले सर्व मंडळींचं मनपूर्वक आभार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.